भरधाव मालवाहू वाहन व महिंद्रा मॅक्स प्रवासी वाहनाची समोरासमोर धडक होऊन घडलेल्या भीषण अपघातात 4 जण जागीच ठार झाले, तर यातील 17 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. आज 17 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास aheri तालुक्यातील permili आलापल्ली मार्गावरील मेडपल्ली गावाजवळ हा अपघात घडला. जखमींमधील 9 जणांची प्रकृती अतिशय गंभीर असून त्यांना पुढील उपचारासाठी चंद्रपूर व गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. कोसा बंडू लेकामी राहणार कोडसेपल्ली, जुरी दस्सा गावडे राहणार कोडसेपल्ली, चुको करपा आत्राम राहणार कोडसेपल्ली, वाहनचालक विनोद राजन्ना सुरमवार राहणार दामरंचा अशी मृतकांची नावे आहेत. तर पोऱ्या जोगी तलांडे राहणार पालेकसा, येलुबाई पोयम गड्डमवार राहणार aheri, जोन्ना चैतू आत्राम राहणार एकरा, बाबाजी वारलू गोंगले राहणार कोडसेपल्ली, चैतू चिन्ना तलांडे राहणार कोडसेपल्ली, चिन्ना इरपा तलांडे राहणार कोडसेपल्ली, दोही केशव आत्राम राहणार कोडसेपल्ली, मासा पेंटू तलांडी राहणार कोडसेपल्ली, कोरले गुंडा आत्राम राहणार कोडसेपल्ली अशी गंभीर जखमींची नावे आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी चंद्रपूर व गडचिरोली येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. किरकोळ जखमींमध्ये इरपा मटला आत्राम राहणार पालेकसा, कोत्ता बक्का आत्राम राहणार पालेकसा, भास्कर आशन्ना राऊत राहणार aheri, हनुमंतू नामय्या कोंडीवार राहणार आलापल्ली, अंजू ताजखान पठाण राहणार आलापल्ली, व्यंकय्या रामलू रुद्रपल्लीवार राहणार आलापल्ली, पदुमा जंगलसिंग मडावी राहणार आलापल्ली, बोडा डोला तलांडे राहणार कोडसेपल्ली आदींचा समावेश आहे. त्यांच्यावर aheri येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भामरागड येथे आज आठवडी बाजार असल्याने सकाळच्या सुमारास आलापल्ली येथून आठवडी बाजाराकरिता MH 34 M 3728 या क्रमांकाचे महिंद्रा आयशर पिकअप वाहन साहित्य विक्रीसाठी घेऊन जात होते. तर aheri तालुक्यातील permili येथून महिंद्रा मॅक्स प्रवासी वाहन प्रवासी घेऊन त्याच मार्गाने येत होते. दरम्यान permili आलापल्ली मार्गावरील मेलपल्ली गावाजवळ वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक बसली. या अपघातात 4 जण जागीच ठार झाले, तर 17 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.